माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. भक्ती करू भाव धरू करू पूजन, भक्ती करू भाव धरू करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. भक्ती करू भाव धरू करू पूजन, भक्ती करू भाव धरू करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. विठ्ठलाच्या दर्शनासाठी मंदिरात दाटी, विठ्ठलाच्या दर्शनासाठी मंदिरात दाटी. चला सारे मिळून करू भजन कीर्तन, चला सारे मिळून करू भजन कीर्तन. आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. भक्ती करू भाव धरू करू पूजन, भक्ती करू भाव धरू करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. आषाढ महिन्यात विठ्ठलाची वारी, आषाढ महिन्यात विठ्ठलाची वारी. फेऱ्या पावसात येता सरासरी, मोठ्या पावसात येता सरासरी. भिजू गाऊ दंगा करू करू पूजन, भिजू गाऊ दंगा करू भाऊ पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. भक्ती करू भाव धरू करू पूजन, भक्ती करू भाव धरू करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. भक्ती करू भाव धरू करू पूजन. हाती घेऊन या पूजेचे ताट, हाती घेऊन या पूजेचे ताट. विठुरायाची पाहते मी वाट, विठुरायाची पाहते वाट. चला सर्व मिळून करू भजन, चला सर्व मिळून करू भजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. भक्ती करू भाव धरू करू पूजन, भक्ती करू भाव धरू करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू भजन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.